तर हाय मित्रांनो, आज चाललोय बघा गावाला, चाललोय गावाला. आज 2-3 दिवस झालं मस्त गाव फिरून येणार आहे बघा. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आपण पंढरपुरातला असून पण काय काय वेळेस किती फसतोय बघा. तर फसाचं कारण म्हणजे वारी झालेली सुरू, वारी झालेली सुरू आहे. एक तर इष्टी दिसते बघा, एक दोनच आहे तिथं, ती पण म्हणजे जाणार आहे ती. तर जाणार आहेत म्हणले तुम्ही माणसाला काय फसवणूक झाली किंवा काय झालं, तर म्हणजे वारी सुरू असल्यामुळे चंद्रभागा बस स्टँड चालू झालेला आहे. चंद्रभागा बस स्टँड चालू झाल्यामुळे इथं आता जी लागणाऱ्या बाहेर गावाला जाणाऱ्या जी गाडी आहेत ती इथं नाहीत लागणार, चंद्रभागा बस स्टँडला लागणार आहेत. तर आता तिथून चंद्रभागा बस स्टँडला जायचं आहे बघा. तर आता इथनं बस स्टँडला, चंद्रभागा बस स्टँडला जायचं, तिथं चालू झालेलं आहे वारी होस. तर आता 2-3 दिवसानंतर वारी सुरू आहे. तर आता इथनं चालत जाणार आहे बघा, गाडी नाही काय ना, गाडीवर सोडून गेले एक जण, पण आता इथनं चालत जायला लागतंय मला. गाडी असतो मागं इष्टी जायची एक दोन थांबूस. तर कशी फसवणूक झाली बघा. तर बाय बाय मित्रांनो. तर मित्रांनो आता आलोय बघा चालत, हो का तुम्ही बघता सरगम चौकात ना आता अलीकडे आलोय. तर आता हो का चंद्रभागा बस स्टँड पर्यंत आलेलो आहे मी, आणि इथं पण कामं चालू आहेत बघा. तर कोणी सुद्धा म्हणजे पंढरपुरात जी वारकरी म्हणा हे म्हणा बाहेर गावावरनं सर्वांना विनंती आहे, तुम्ही गावातल्या स्टँडवर उतरू नका. आता मी पंढरपुरातला असून फसलेलो आहे बघा. काल रात्री चालू होता ना, सकाळी आहे ना अचानकच इकडचं बस स्टँड चालू झालं, त्यामुळे माझा झालाय पचका मोठा. तर आता आलोय बघा या ठिकाणी एसटी आधी बघितलं असतील तुम्ही. तर आता जायचं आहे गावाला. तर कोणी सुद्धा म्हणजे बाहेरच्या स्टँडवर उतरला तर बाहेरच्या स्टँडमधनंच तुम्हाला गाड्या लागणार आहेत, गावातल्या स्टँडमधनं लागणार नाहीत. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने पण दाखवतो बघा, कामं चालू आहे ती, अजून स्टँडचं काम पूर्ण झालेलं नाही. त्या ठिकाणी एसटी आता येतात बघा.
भरपूर इष्टी आहेत बघा. इष्ट्या इष्ट्या आहेत बघा, काय इष्ट्या. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.